गेल्या आठ वर्षापासून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे नेहमीच पत्रव्यवहार करत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आज माननीय जिल्हाधिकारी सो सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्हा असं ठिकाण आहे जे सोलापूर जिल्ह्यातली जे काय तालुक्यातले पत्रकार आहेत, मोहोळ असतील, माढा असतील, पंढरपूर असतील, अक्कलकोट असतील, सांगोला असतील, त्याचबरोबर बार्शी असेल, या या ठिकाणच्या पत्रकारांना सोलापूर शहरात नेहमीच जिल्हाधिकारी कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्याचबरोबर वेगवेगळे मंत्री महोदय यांच्या बैठका यांचं मा वार्तांकन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या चारचाकी वाहनातून नेहमीच या ठिकाणी यावं लागतंय. त्या संदर्भात पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी, पत्रकारांच्या वाहनाला टोल घेण्यात येऊ नये म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा महाराष्ट्र राज्य सरकारने सारासार विचार करावा व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या चारचाकी वाहनांना टोलमधून सूट मिळावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.